काय सूचना आहेत किंवा तुम्ही जाणार आहात किंवा कशी तयारी आहे?
हो, काल नारायणगडावरती बैठक झाली बीड जिल्ह्यातल्या बांधवांची पारंपरिक दसरा मेळावा घेण्याच्या संदर्भात. दसरा मेळावा होणार आहे. मी एक भक्त म्हणून गडावरती कार्यक्रमासाठी दसऱ्याच्या दिवशी 100% जाणार आहे. माझी जो समाज सगळा, जो भक्तगण येणार आहे, माता माऊली येणार आहे, यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मी नारायणगडावरती जाणार आहे. फक्त एक बांधवांना माझी विनंती आहे की प्रचंड वेगानं गडाकडं दर्शनासाठी त्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी यायचं आहे. बीड जिल्ह्यातले, विशेष करून मराठवाड्यातले बाहेर गेलेले जे पोरं आहेत किंवा नोकरीसाठी गेलेले आहेत, कामासाठी गेलेले आहेत, सगळ्या बांधवांनी, माता माऊली आहेत, वयस्कर माणसं आहेत, सगळ्यांनी त्या दिवशी गडाच्या दर्शनासाठी अवश्य यायचं आहे. सगळ्यांनी एकजूट दाखवायची, आपल्या दैवताचं दर्शन घ्यायचं आहे, कारण तो दिवस विजयाचा आहे, तो पावित्र्याचा दिवस आहे. त्यामुळं प्रत्येक बांधवांनी त्या दिवशी दर्शनासाठी यायचं आहे, एकमेकाला भेटायला, एकमेकाला शुभेच्छा देण्यासाठी यायचं आहे. एकजूट दाखवून, प्रचंड मोठी एकजूट दाखवली जाणार आहे त्या दिवशी की एकीची, ती न्यायाची असणार आहे, ती परंपरेची एकजूट असणार आहे, ती कोणची राजकीय नसणार आहे, बाकीचा कसलाही विषय तिथं नसणार आहे. राजकीय तिथं कसलंही बोललं जाणार नाही आहे किंवा राजकीय तो विषयच नाही आहे. तिथं ना कुठले निर्णय घेतले जाणार आहेत ना काय घेतले जाणार आहेत. जसं मी सांगितलं की बीडसह विशेष करून मराठवाड्यातल्या बाहेर गेलेल्या, नोकऱ्यासाठी गेलेल्या बांधवांनी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी दर्शनासाठी गडावरती यायचं आहे. म्हणजे मराठवाड्यातले सगळे गोरगरिबांनी सगळ्यांनी दर्शनासाठी तिकडे यायचे. तसंच महाराष्ट्रातल्याही ज्या शक्य आहे अशा बांधवांनी सुद्धा त्या दिवशी यायचं, कारण इतकी मोठी मजबूत एकजूट दाखवा दसऱ्याच्या दिवशी की अशी एकजूट, अशी शक्ती पुन्हा नाही झाली पाहिजे. इतक्या ताकदीनं सगळ्यांनी यावं दर्शनासाठी आणि मीही तिथं सगळ्या बांधवांचा आशीर्वाद घेण्यासाठी येणार आहे. प्रचंड ताकदीनं पोरं सगळे पोट्टे तिकडं तुफान वेगानं नारायणगडाकडं दसऱ्याच्या दिवशी येणार आहे.
नाही, हा दसरा मेळावा तुमचा असेल का फक्त भक्त म्हणून जाणार आहेत? काय त्याचं स्वरूप कसं असेल, जरा स्पष्टपणे सांगा.
तो पारंपरिक दसरा मेळावा आहे.
परंपरेनुसार जे परंपरेनुसार होतं त्याच पद्धतीनं. हा, मी आहे हे सत्य आहे, मी जाणार आहे, बोलणार पण आहे, फक्त तिथं राजकीय काय होणार नाही. तिथं एक संधी असती आपल्याला न्यायासाठीची म्हणा, एकजुटीची म्हणा, आपल्याला आपली शक्ती दाखवण्याची म्हणा. आपण विखुरलेला असतो, एकजूट होण्याची तो दिवस आहे देशभरांसाठी. म्हणजे विजयादशमी म्हणजे एक एकजुटीचं दर्शन घडवणारा तो दिवस असतो. त्यामुळे सगळा समुदाय त्या ठिकाणी येणार आहे. तिथं जातीचा राजकारणाचा काहीही अजिबात संबंध नाही.
म्हणजे मनोज जरांगे यांचा दसरा मेळावा नारायणगडावर आहे असं म्हणायला हरकत नाही ना?
गडाचा म्हणलं तरी चालतंय, आता मी तर जाणारच आहे, त्यात तर काय दुमत नाही. कारण काय जे आहे ते आहेच. दसरा मेळावा होणार म्हणजे होणार, आणि इतका होणार की तो दसरा मेळावा बघताना सुद्धा डोळे फाकले पाहिजेत. इतका भयंकर दसरा मेळावा तो होणार आहे. इतक्या तुफान वेगानं बांधव तिकडं, भक्तगण तिकडं येणार आहे. कारण ही कुठली पण दादा संधी असते आणि योग्य वेळ यायला लागते, आणि गोरगरिबांसाठी हीच योग्य वेळ एकत्र येण्याची आणि एकजूट दाखवण्याची कुठली पण संधी असते. आणि ती आमच्यासाठी, जनतेसाठी, या प्रजेसाठी, या गोरगरीब पिंजलेल्या लोकांसाठी, दारिद्र्याच्या खाईत डुबलेल्या गोरगरिबांना समृद्धीकडं, सुख समृद्धीकडे घेऊन जाणारी कुठली तरी एक संधी असते, दिवस असतो, एकजूट दाखवण्याचा एक कुठला तरी वेळ असतो, काळ असतो, आणि तो दसऱ्याच्या दिवशी. म्हणून सगळे मराठे आणि सगळा समाज, सगळा जनता, शेतकरी सगळे नारायणगडावरती एकवटणार आहे.
दसरा मेळाव्याच्या दिवशी मुंबईमध्ये दोन, तिकडे नागपूरला पण असतो, इकडे सावरगाव घाटला पण असतो. हे सगळ्यांच्या वेळा ठरलेल्या आहेत. तुमच्या काही वेळा ठरलेली आहे का त्या पुण्या दिवशी, म्हणजे दसऱ्या दिवशी किती वाजता पुण्या वेळेस?
12 वाजता दसऱ्याच्या दिवशी दुपारी 12 वाजता सगळा बांधव, सगळी जनता दर्शनासाठी, सगळे भक्तगण तुफान वेगानं नारायणगडाकडे कूच करणार आहे, तुफान वेगानं. फक्त माझी एक येणाऱ्या सगळ्या भक्तांना विनंती आहे की आपण ज्यावेळेस माता मावल्यांसह वयोवृद्ध माणसं सगळे ज्यावेळेस आपण येणार आहेत, तर आपण आल्यापासून तुमचे जरी दर्शनं झाले तरी 2 वाजेपर्यंत गडाच्या खाली कोणी उतरायचं नाही. 2 वाजल्याच्या नंतर आपण आपल्या गावाकडं जाऊन सण साजरे करायचे. कोणी मात्र 2 वाजेपर्यंत दर्शनं झाले तरीही खाली उतरायचं नाही. सगळ्यांनी 2 वाजेपर्यंत गडावरतीच राहायचं.
पण विधानसभेच्या आधी तुमचा हा मेळावा सगळे राजकीय पक्ष आपली ताकद दाखवण्यासाठी दसऱ्याला घेतात, मग तुमच्याही असंच मानलं जाते की तुम्ही राजकीय दबाव टाकण्यासाठी हा एक शक्ती प्रदर्शन करणार आहात.
नाही, मी आत्ताच सांगितलं की प्रत्येकाला स्वतःच्या जे प्रश्न येतं, जे अडीअडचणी येतात, जे आपण म्हणतो ना दिवाळी असो किंवा दसरा असो, ही एक सुख समृद्धीकडे नेणारा प्रवाह आहे. एकजूट दाखवण्याचा हा एक मार्ग असतो, एक संधी असते. तशी ही संधी आहे. आता योगायोगानं त्या दिवशी संधी आली, त्याला आम्ही काय करावं आता? ते तेव्हाच निवडणुका घेतल्या, आम्ही काय म्हणलो का त्यांना त्याच टायमाला घ्या म्हणून. पण आम्हाला कुठंतरी भक्ताला, सगळ्या जनतेला, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित एकजूट दाखवून आम्हाला ज्यावेळेस मार्गक्रमण करायचं असतं सुखाकडं, समृद्धीकडं, परिवर्तनाकडं, आमच्या लेकरांच्या न्यायाकडं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या न्यायाकडं, म्हणजे देवदेवता शेवटी आशीर्वाद यासाठी देता येईल की तुमच्यावरती असलेला त्रास कमी झाला पाहिजे, दुःख कमी झाला पाहिजे, म्हणून आम्हाला ती संधी आहे.
बरोबर.
आता त्याला कोणी शक्ती प्रदर्शन समजायचं आहे का कोणी काय समजायचं, तो ज्याचा त्याचा भाग आहे, पण तो पारंपरिक पद्धतीने मी स्पष्ट सांगितलं ना तिथं जातीचा प्रश्न आहे ना तिथं राजकारणाचा प्रश्न आहे, पण संधी आहे ना मात्र आम्ही सगळी जनता तुफान वेगाने येणार आहे.
हा दसरा मेळावा म्हणजे हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी आणून देईल असं वाटतं तुम्हाला का?
नाही तर जातीचा आणि राजकारणाचा प्रश्नच नाही.
नाही नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जसं म्हणले ना सुख समृद्धीसाठी दसरा असतो, तर हा दसरा मराठ्यांना सुख समृद्धी घेऊन येईल का?